मी ग्रामपंचायत सदस्य नूतन भरत पेरणे. आमचे प्रत्येक मिटिंगमध्ये, मासिक मिटिंगमध्ये विजय हजारे एक ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, पण प्रत्येक अर्जावरून कुठे ना कुठे ते काही ना काही तडजोड करून आमच्यावर आरोप करतात आणि ग्रुपवर सुद्धा असे उलटे सुलटे मेसेज टाकून एखाद्या बिल्डर करून तुम्ही पैसे घेऊन खाताय, त्यांची लाच खाता किंवा तुम्ही त्यांचे तलवे चाटता, असे अपशब्द महिलांवर ते आरोप करतात. तसेच आमचे इतर सदस्य आहेत त्यांच्यावर सुद्धा ते वेगवेगळ्या नाव त्यांचं नाव खराब करण्यासाठी ग्रुपवर वेगवेगळ्या प्रकारचे असे घाणेरडे आरोप करून पूर्ण ग्रुपवर मेसेज टाकून त्यांचं बा नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. हे आम्ही सहन करू शकत नाही, म्हणून आम्हाला जे त्यांच्या विरोधात योग्य वाटलं तो निर्णय आम्ही हे घेतला.
योग्य वाटलं.
त्या दिवशी असं प्र- एक अर्ज घेतला आपल्या रिसॉर्टचं, डिस्कवरचं रिसॉर्टचा एक ते पाणीपट्टीचा अर्ज होता. त्याच्यावरून त्याला तुम्ही त्यांची लाच खाता आणि त्यांचे तलवे चाटता म्हणून तुम्ही त्यांच्याकडनं वसुली करत नाही, याच्यावरून आमच्या महिलांना खूप राग आला, म्हणून आम्ही त्याच्यावर चप्पल उचलण्यापर्यंत प्रतिकार केला.
मी अस्मिता पपेश विरले, ग्रुप ग्रामपंचायत कोल्हारे, माजी उपसरपंच तसेच सदस्य. विजय हजारे यांच्यावर आक्रमक आम्ही का झालो? कारण प्रत्येक सभेमध्ये वरचढ भाषा करून बोलणे, महिलांच्या स्त्री मनाला लज्जास्पद वाटेल अशा शब्दांचा उच्चार करणे, वारंवार सांगून देखील ते ऐकत नव्हते. मग एखादी महिला पुरुषावर का आक्रमक होते? कारण कुठेतरी त्यांची सहन करण्याची शक्ती संपलेली असते आणि मग मग ती आपली स्त्री शक्ती दाखवण्याचा प्रकार करते. तसाच प्रकार त्या दिवशी घडला.
मासिक सभेच्या वेळेस जो प्रकार घडला हा प्रकार सगळ्यांच्या जीवाला धोका उत्पन्न करणार आहे, कारण की हा प्रकार विजय हजारे यांचा पूर्वनियोजित होता. महिलांनी ज्यावेळेस त्याला प्रतिकार केला त्यावेळेस लगेचच त्यांनी त्याच्या कुटुंबातील पंचवीस ते तीस सदस्य एकत्र गोळा करून त्यांना मारण्यासाठी आम्हाला तिथे पाठवलं, जीवे मारण्यासाठी. त्यांनी घाणघाण शिव्या दिल्या, मारायला लावले. ग्रामपंचायतची सभा चालू असताना या सर्व महिला आणि पुरुषांनी येऊन आम्हाला शिवीगाळ केली, ती सभा बरखास्त करायला लावली. हे विजय हजारेचं कटकारस्थान आहे. आणि आज आज या ज्या माझ्यासोबत महिला आहेत, माझ्या सहकारी आहेत, यांनी मासिक सभेवर ग्रामसभेवरती बहिष्कार टाकण्याचं ठरवलेलं आहे की आम्ही त्या सभेंना जर आम्हाला प्रोटेक्शन नसेल तर आम्ही जाणार नाही. याकरता काल त्या माननीय एस पी साहेबांकडे जाऊन त्यांनी अर्जसुद्धा दाखल केला आहे की आम्हाला पोलीस प्रोटेक्शन पाहिजे. आणि अतुल झेंडे साहेबांसोबत त्यांचं बोलणं झालं, त्यांनी सांगितलं ग्रामपंचायतचं पत्र द्या, आम्ही निश्चितच महिलांच्या सुरक्षिततेकरता त्यांना आम्ही पोलीस प्रोटेक्शन देऊ.
दुसरी गोष्ट, पूर्वनियोजित म्हणजे आज एकाच वेळेला एका पाच मिनिटाच्या कालावधीमध्ये पंचवीस ते तीस माणसं जमा होतात, पन्नास माणसं जमा होतात. ही गोष्ट माझ्या लक्षात नाही आली. ही पूर्वजित पूर्वनियोजित माझी होती का त्यांची होती, ते जे आरोप करतात माझ्यावर, ही त्यांचीच पूर्वनियोजित गोष्ट होती. दुसरी गोष्ट आहे का मी जर आज जे आपले पोलीस निरीक्षक ढमाल साहेब आहेत, ढवळे साहेब, सॉरी, जे ढवळे साहेब आहेत त्यांना लगेचच कॉल केला का साहेब इथं एखादा अनुचित प्रकार घडण्या अगोदर या ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस लोकांनी शिरकाव करून इथल्या महिला सदस्यांना आम्हाला मार जीवे मारण्याचा प्रयत्न करतात, शिवागाली करतात, तुम्ही कुठेतरी या गोष्टीपासून आम्हाला वाचवा. ते बोलले साहेब आम्ही पाचच मिनटं बोलतो. माझे त्या कालावधीमध्ये त्यांना दहा फोन झाले असतील. तुम्ही ढवळे साहेबांना ही गोष्ट विचारू शकता. तुम्ही बोलले की तुम्ही ग्रामपंचायतच्या बाहेर निघू नका, तुम्ही थांबा तिथे, आम्ही येतोय. आज ही ग्रामपंचायत चालवताना आम्हाला कुठेतरी विकास कामं करता करत असताना असुरक्षिततेची भावना म्हणजे आम्ही कुठेतरी आज दबावाखाली आहेत. निवडून आल्यानंतर आम्हाला विकास कामं किंवा तिथं राज्य करणं या गोष्टी करूनच देणार नाही, या अशा भाषा बऱ्याचशा विजय हजारे यांनी केल्या. तुम्ही सहा महिनेच या ग्रामपंचायतमध्ये येऊ शकता एवढ्यापर्यंत त्यांचं बोलणं होतं आणि त्या अनुषंगाने त्यांनी आमच्यावर कारवाई करण्याकरता चौदा ज तीन अन्वये माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रारी अर्जसुद्धा दाखल केला. पण सत्यमेव जयते म्हणून तिथशी आपण निर्दोष निघालो आणि सदर व्यक्तीला कुठेतरी खाली बघावं लागलं. ती गोष्ट ही पचण्यासारखी नव्हती आणि त्याला केव्हा पचली नाही. दुसरी गोष्ट की आपण आम्ही सर्व सदस्य निवडून आल्यानंतर आम्ही सर्वांनी कमिटमेंट केलं होतं आपल्या परिसरातील सर्व नागरिकांची सर्वात मोठी गैरसोय म्हणजे पाणी, आणि ते पाणी आम्ही तुम्हाला लवकरच ती तशी उपलब्ध करून देऊ असं आश्वासन देऊनच आम्ही सत्ता किंवा आम्ही जे निवडणूक होती ती लढवली होती. निवडून आल्यानंतर सत्तेत बसल्यानंतर लगेचच जे काही तडजोडी, जे काही जी काही संकल्पना मनात होती ती उतरवण्यासाठी ज्या काही गोष्टी करता येतील त्या करून आपण धामोते पाणी योजना याला एक नवीन दिशा दिली. त्यामध्ये पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू केलं, जनतेला पाणी पोचवण्याचं पाईप पंप वगैरे खरेदी झालं, सर्व काम सुरळीत असताना पाणी पोचवलंसुद्धा. हे झाल्यानंतर ती पाईपलाईन चुकीच्या पद्धतीने टाकली आहे म्हणून त्यांनी ती पाईपलाईन काढून टाका, जनतेला पाण्याशिवाय मेल्या पाहिजे, हा कुठेतरी त्यांचा ध्यास हा जनतेलासुद्धा पटण्यासारखा नाही आहे आणि कोणालाच पटण्यासारखा नाही का पाण्याशिवाय कोणतरी मेले पाहिजे. दुसरी गोष्ट, ते अधिकृत अनधिकृत तर सार्वजनिक बांधकाम जे खातं आहे त्यांनी जे काही आम्हाला दंड लावलं ते दंड आपण ग्रामपंचायतमार्फत त्यांना पोचवलं नाही पोचवलं ती नंतरची गोष्ट, पण ज्या नागरिकांनी आपल्याला निवडून दिलं त्या नागरिकांबद्दल त्या नागरिकांचा होणारा नुकसान याबद्दल विचार न करता फक्त सरपंच महेश विरले कुठेतरी कार्य चांगले कार्य करतं, त्यांना टार्गेट करायचं, हाच एक त्यांचा ध्येय नेहमीच असतो. हे झाल्यानंतर प्रत्येक वेळी रस्ते असतील, काही कामं असतील, त्या कामांमध्ये हे चुकीचं काम आहे, हे अशा प्रत्येक ठिकाणी ते काम कसं बरोबर करता येईल हे न सांगता ते काम कसं चुकीचं आहे आणि ते कसं बंद पाडता येईल याचाच विजय हजारेंनी नेहमी पाठपुरावा घेतला आहे. आणि ही गोष्ट मला नवीन सांगण्याची गरज नाही, कारण की चुका काढून ते काम बंद पाडायचं. उदाहरणार्थ आज एम जी पीचं काम चालू आहे पाईपलाईन टाकण्याचं, आणि ती पाईपलाईन आणि ती योजना मंजूर करण्यासाठी आम्ही काय काय प्रयत्न केले, तर आमदार साहेबांनी कसं सहकार्य केलं आहे हे मी यापूर्वी सांगितलं आहे. पण ते एम जी पीचं काम चालू असताना ते काम जाणून थांबवणं, इथे काम करायचं नाही, हे चुकीचं आहे. तर प्रत्येक विभाग आहे त्या त्यांच्याकडे तुम्ही तक्रार करा, त्यांनी तक्रार झाल्यानंतर ज्या गोष्टी आहेत पण ते काम करायचं नाही, माझ्या वाडाचं काम आहे, माझ्या याचं काम आहे, माझ्या त्याचं काम आहे, ते सांगून बंद पाडायचं, ही विजय हजारेची प्रत्येक वेळीची भूमिका आहे. आणि श्रेयवादातून कुठेतरी वाद कसे उत्पन्न होतील या गोष्टीकडे नेहमी त्यांचं लक्ष असतं. माझं विजय हजारे व सर्वांना एकच म्हणणं असेल की आपण कॉम्पिटिशन करूया, खूप काय कॉम्पिटिशन करूया, पण विकास कामासाठी. आज महेश विरले आणि माझे सहकारी मिळून आम्ही जर दोन कामांतर विजय हजारेंनी चार कामं करावी, आम्ही जर आज मागे चार कोटी रुपयाची विकास कामाचं उद्घाटन केलं, काल चाळीस कोटी रुपयाचं काम पब्लिश केलं, याच्यापूर्वी एक्केचाळीस कोटी रुपयाची पाणी योजना, नेरळ प्रादेशिक पाणी योजना, हे सर्व पाच पाच दहा दहा कोटी रुपयाचे रस्ते, असं त्यांनी आणखी एक दोनशे चारशे कोटीची कामं करावी जेणेकरून परिसराचा कुठेतरी विकास होईल. हे जे त्याचं काही दिवसापासून चालू आहे ग्रुपवर, जे बिनबुडाचे आरोप करतोय, भ्रष्टाचार करणं, त्यानंतर तळवे चाटणे, त्यानंतर याच्या बापाचं नाही आहे याचं बघून घेतो, या बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत या कुठेतरी उत्तेजन देणाऱ्या गोष्टी आहेत, कुठेतरी वाद घडवून आणणाऱ्या गोष्टी आहेत आणि अशी भूमिका एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याची कधीच नसावी असं माझं मत आहे. सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की आम्हाला त्यांनी डिस्कवर रिसॉर्ट यांची वसुली केली नाही या मुद्द्याबद्दल त्यांचे तळवे चाटतोय अशी वाच्यता केली. ती वाच्यता ही माझ्यापुरती मर्यादित असणं स्वाभाविक आहे सरपंच म्हणून, पण माझ्या सहकारी ज्या माझ्यासोबत सदस्य आहेत त्यांच्याबद्दल करणं, कारण की सरपंच एखाद्या व्यक्तीचा जबाबदार असू, एखाद्या गोष्टीचा जबाबदार असू, त्या सहकाऱ्यांनासुद्धा ते तळवे चाटतायत, ते सहा दिवसात त्यांची सहा महिन्यात ते बरखास्त होतील, नको नको ते सोशल मीडियावर अधिकार नसतानाही बोलणं हे कुठेतरी चुकीचं आहे. कुणालाही राग येईल. आज मला पूर्ण परिसराचा विकास करायचा आहे म्हणून मी शांतपणे सर्व निमूटपणे गिळून घेतो आहे की मला जे माझ्याकडे दोन वर्ष अजून पुढे आहेत ते दोन वर्षामध्ये आणखी कशी विकास कामं करता येईल याकडेच माझं लक्ष आहे आणि याकडेच माझं लक्ष राहणार शेवटपर्यंत. त्यांनी किती माझ्यावर आरोप केले, किती माझ्याविषयी खोटं किती काय करू दे, कोणते कारस्थान करू दे, पण माझं एकच ध्येय का विकास, आणि त्या विकासामध्येच माझं उत्तर आहे. जेवढे विकास कामं होतात तेवढं तो चिडतोय आणि चिडून तो नको नको ते वेगवेगळे आरोप करतोय. त्या वेगवेगळ्या आरोपाला आम्ही कुठे बळी जाणार नाही. इथे विभाग आहेत, शासन आहे, कोर्ट आहे, न्याय आहे, न्यायपालिका आहे. जर आम्ही भ्रष्टाचारी असो आहोत, जर आम्ही एखादं काम चुकीचं करतो, ते आम्हाला निर्णय देऊन जागे तिथून बरखास्त करून आम्हाला जी का संधी आहे ती न नक्कीच तिथून घालवतील आम्हाला. पण याचं हे विधान करणं कितपत योग्य आहे हे मला जनतेला सांगणं काही वेगळं वाटत नाही आहे. प्रत्येक सभेमध्ये जोर आता त्यांनी आत्ताच्याच जी त्याची प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केला की मी सी सी टी व्हीची मागणी केली, पण ऑलरेडी आपण सी सी टी व्हीमध्ये आहेत. म्हणजे ते किती खोटा बोलतोय हे त्याच्याच तोंडातून सांगतोय का मी व्हिडिओ रेकॉर्डिंगची मागणी केली, तर त्याच्याकडे ती व्हिडिओ रेकॉर्डिंग आली कुठून? जर व्हिडिओ रेकॉर्डिंग हा विषयच नव्हता तर मग ती व्हिडिओ रेकॉर्डिंग कुठून आली? म्हणजे आपली प्रत्येक सभा ही व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्येच होते, तरीसुद्धा सांगतोय की सरपंच महेश विरले व्हिडिओ रेकॉर्डिंगला विरोध करतात. दुसरी गोष्ट आहे की अनधिकृत बांधकामांना खतपाणी घालतायत असा त्याचा आरोप आहे, पण अनधिकृत बांधकामे ही पूर्वीपासूनच झालेली आहेत. त्यांनी चार पाच दिवसापूर्वी मेसेज टाकलेला आहे की जे कोणते अधिकृत अनधिकृत कोणते बांधकाम असू द्या त्यांना सोळा जु अठरा जुलै दोन हजार सोळाप्रमाणे कर आकारणी करण्यास सरपंचांना सक्तीचं आहे. मग अशा दोन तोंडी भूमिका का ठेवतोय, नागरिकांची दिशाभूल का करतोय, याचं मला उत्तर सापडत आणि सापडणार नाही, कारण की त्या व्यक्तीची मी कधीच पारख करू शकलो नाही. ज्या वेळेस माझ्यावर त्यांनी चौदा ज तीन अन्वये अर्ज केला आणि मी त्यातून निर्दोष निघालो, त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी मला सांगितलं की माझी चुकी झाली, मला माफ करा. जे काही त्याचा सक्का भाऊ चंद्रकांत रामचंद्र हजारे याचं नेरळ एस टी स्टँडवर रस्त्यावर अतिक्रमण आहे आणि त्या अतिक्रमणाच्या बांधकामावर शिक्कासुद्धा आहे, अशा स्वरूपाची तक्रार सोमनाथ गणपती विरले यांनी त्यांच्याकडे टाकली. तर तो सोमनाथ गणपती विरलेला कुठेतरी रिक्वेस्ट करून ती तक्रार मागे घ्यावी यासाठी त्यांनी माझ्याकडे विनवणी केली. मी एकच विचाराने चालतो की विकास झाला पाहिजे. मी त्याला सांगितलं की तू विकासाची भूमिका ठेव, आम्ही सर्व लोक विकासप्रिय आहेत, आम्ही ती केस मागे घेण्याची सोमनाथ विरले यांना विनंती करू आणि आम्ही तसं केलंसुद्धा. पण याच्यानंतर प्रत्येक आम्ही प्रत्येक वेळेस त्याला सहकार्य केलं नाही असं नाही केलं. त्यांनी जे जे सांगितलं, जे चुकीचं आहे, योग्य आहे, ज्याच्यातून जे मार्ग निघेल आपण केलं. आणि आज अचानक त्याची तीन वर्षानंतर भूमिका बदलणं, तीन आज साडेतीन वर्षानंतर, हे कुठं माझ्याही कळण्यासारखं नाही, मलाही समजत नाही याची भूमिका का बदलली. त्याच्या प्रत्येक आरोपाला त्यांनी जे जे आरोप केले माझ्यावर ते एकूण एक आरोप त्याच्या तो तोंडाने बोलतोय, ते त्यांनी पुराव्यासहित कुठे सिद्ध करायला कुठे कोर्टात कधी तक्रार केली नाही. त्याच्यामुळे फक्त ना फक्त माझी बदनामी करण्याचा त्याचा डाव आहे, जेणेकरून कुठेतरी विकास कामं आहेत त्यांना त्याच्यापासून मला परावर्तित करणं, त्याच्यापासून मला डायव्हर्ट करणं, कुठे माझा वेळ खर्च होईल त्याच्यामागे, त्या गोष्टीचा तो विचार करतोय. आणि तरी पण तुम्हाला सांगतोय की मी त्या गोष्टीला कधी बली पडणार नाही. त्यांनी किती तो शिव्यागाली करतो तुमच्याबद्दल, असं असं डायरेक्ट बोलतो तुम्ही त्याचा मी बोललो त्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी मला न्यायपालिका आहे, मला पोलीस प्रशासन, मी कायदेशीर अर्जसुद्धा दिला एस पी साहेबांकडे आणि आपल्या पोलीस स्टेशनला, नेरळ पोलीस स्टेशनला, की माझी सोशल मीडियावर विनाकारण कोणतेही बिनबुडाचे आरोप, कोणतेही काही त्याच्याकडे पुरावे नसताना बिनबुडा बुडाचे आरोप करून माझी ब बदनामी करतोय. या बदनामी करण्याचा कारण असं आहे की आज या तीन वर्षामध्ये जो विकास झाला आहे तो विकास कदाचित या चाळीस वर्षापूर्वी नव्हता. चाळीस वर्षापूर्वी इथे काय परिस्थिती होती ती परिस्थिती सर्व जनतेने अनुभवलेली आहे आणि ती परिस्थिती आज बदलली आणि प्रत्येक जनसामान्याच्या मनामध्ये महेश विरले सरपंच, कार्यसम्राट सरपंच हा नाव येत आहे. त्याच्यामुळे त्याच्या त्याच्या मनाला कुठेतरी बोचतं इथे कायम. एक साधारणतः एक ते टाकल्यावर कार्यसम्राट सरपंच महेश विरले आम्ही तुमच्यासोबत आहे, तुम्ही कार्य करा. माझ्याकडे त्याचं स्क्रीनशॉट आहे त्या ग्रुपचं, मी तुम्हाला दाखवतो. मग आज एक ते दीड महिन्यानंतर त्याच्याबद्दल काय बदल झाला मला माहीत नाही, पण तो जे आरोप करतोय ते आरोप तो त्याच्या मनाने करतोय, ना की पुराव्यानिशी करतोय. विजय हजारे हा व्यक्ती अन्याय सहन करू शकतो का हे मला वेगळं सांगायची गरज नाही. आज तो उपोषण करतोय, सगळ्या गोष्टी करतोय, त्या त्या सगळ्या जनतेला माहिती आहे तो उपोषण कसं करतोय ना का करतोय ते. ते पण तुम्हाला म्हणतोय की आपण नेरळ प्रादेशिक पाणी योजनेमध्ये कोल्हारे भाग ब हा वेगळा पार्ट केला, आपल्या सर्वे असतील, त्याच्यानंतर आपले हेड असतील, आपल्या पाण्याचे टाके, त्यानंतर जॅकवेल, आपला एम बी आर सर्व डिसाईड झाल्यानंतर सगळ्या गोष्टी झाल्या आणि आपली कोल्हाकरता वेगळी पाणी योजना होते ही लक्षात आल्यानंतर तो सांगतो की मी उपोषणाला बसतो की कोल्हाराला पाणी योजना पाहिजे. मी सभेमध्ये बोललो, अरे दादा आपली परवानगी, आपली योजना ही वेगवेगळी झालेली आहे, आपल्याकडे भागवतचं पत्रसुद्धा आहे, मी तुला दाखवतोय. तरीसुद्धा फक्त श्रेयवादातून ह्या गोष्टी करून आणणं हे कुठेतरी चुकीचं आहे आणि नागरिकांची दिशाभूल कुठेतरी चुकीचं आहे. तू चांगलं कार्य कर, नागरिक नक्कीच तुझी बाजू बाजू घेतील.